बायो बिझी झाली आहो. तू बिझी होईल, तू येते का?
बघला बघला का? हा
येलोला भारी वाटते.
<laughs> मम्मीची. हाय गाईज, तुम्ही कशा आहात? सर्व मजेत ना? तर माझ्या तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे हित माझ्या तुमच्या हक्काच्या आगरी कॉलच्या वरती. सो गाईज, आता लागलेला आहे दम, कारण की मम्मीने सांगितलं मला काम. आणि गाईज, आपले जवळजवळ दहा अकरा दिवस झाले व्लॉग नव्हते पडत, रील्स पण नव्हते. त्याचा कारण की आमचा बाबा म्हणजे आमचा आजू ते एक्सपायर झाले, त्यामुळे व्लॉग्स बंद होते. सो बाबांना भुवरणी श्रद्धांजली. सो आता आपले व्लॉग डेली चालू राहतील. गाईज, तुम्हाला मी सांगितलं पण नाही, अर्ध्या आपल्या फॅमिली मेंबर्सांना माहितीच असेल, ज्यांना नाही माहिती तर खरंच खरंच सॉरी का मी तुम्हाला सांगितलं पण नाही का आपले दहा अकरा दिवस व्लॉग नाही पडणार. सो चला आता आपण गाईज कंटिन्यू राहा माझ्यासोबत डेली. आपण जसं आपण दररोज व्लॉग टाकायचो तसेच आपण आता दररोज व्लॉग टाकूया. आणि गाईज, मदर्स डेला मी मम्मीला साडी दिलेली आहे. माझा यूट्यूबचा जो फर्स्ट पेमेंट आहे तो आलेला आहे आणि मी आईलाही गिफ्ट देणार आहे लवकरच. जत्रा पण आलेला आहे, I think so जत्रा झाल्यावरती, जत्रेच्या अगोदर जेव्हा पण तो गिफ्ट येईल तेव्हा मी त्या आईला देणार आहे. सो फर्स्ट मम्मीला गिफ्ट दिला मी, कारण की मम्मी मला खूप सपोर्ट करते, खूप म्हणजे खूप सांग सपोर्ट करते, सांगू शकत नाही एवढं सपोर्ट करते. आणि आता आलेली आहे जत्रा, दम लागल्याचं कारण सांगितलंच नाही, कारण जत्रा आलेलं आहे तर मम्मीला थोडीशी मदत करतो, कारण की मम्मी एकटा बिचारी केवढा करणार आहे, तर मला तर करायला लागेलच ना. किती पण मोठं झाला तरी किती पण मोठं झालं तरी मदत तर करायला लागेलच मम्मीला. मम्मीने असा नाही ना विचार केला की आता मोठा झाला याला काय काम लागेल आपला, असं काय नाही ना. सो आता मम्मीला मदत करूया. मम्मीने पूर्ण किचन जरा म्हणजे फर्निचर साफ करायला सांगितलं, तोच काम आहे मला, बाकी काही काम नाही, बाकी सगळं मम्मी करते. सो चला या माझ्यासोबत. सो गाईज बघा, किचनचा पसारा तुम्ही बघून एकदम चकित हैराण होणार आहे, कारण की मम्मीने पूर्ण फ्रीजचा सामान बाहेर काढलेला. आणि बघा तुम्हाला दाखवतो मी क फ्रीज बघा मम्मीने कसं एकदम चक्काचक केलेलं आहे. सो कसं जत्रा आहे ना गाईज, तुम्ही पण या सर्वांनी वीस मेला जत्रा आहे, तुम्हाला सर्वांना जत्रेला यायचं आहे, माझं आमंत्रण आहे, तुम्ही या सर्वांनी जत्रेला. सो बघा मम्मी आता हे मी सब केलेलं आहे, मम्मीची थोडीशी मदत केली मम्मीला. आता थोडंसं काम बाकी आहे, तो काम करतो आणि उटक सुटक चालला मग फिरायला. मम्मी मी मम्मीने सांगितलं तू काम कर, तुला जिथे जायचं तिथे जा ना मम्मी. सो चला आता मला काम करू द्या, भेटतो तुम्हाला. सो गाईज बघू शकता, पहिला पाऊस पडलेला आहे, म्हणजे दुसरा पाऊस आहे. पहिला पाऊस एवढा काही जोरात नव्हता, पण या पावसाचं प्रमाण बघा, यो का पावसाचा टाइम आहे का आता. आया बिचाऱ्या मम्मीने त्या कुऱ्या आया अख्ख्या जमा करून ठेवल्या का जलवाच्या होत्या म्हणून. आता आता सुकट ठेव. हा मम्मी. गाईज बघा पाणी आणि वारा बघा किती, बाबा बाबा बाबा.
गेला कोसला पत्रा कोसली. मम्मी नशीब जुना घर नाही आले. मम्मी मला असं वाटतं तिथं त्यांच्या गाडी कारावी ती बघ कौला कशा हलतान.
मला काय ठेवशी गाडी?
मिरजांच्या घराजवळ ठेवू ग. ती बघ ते कौलांची भीती वाटते मला. गाईच बघा हीच कौला आहेत ना तिथे, गाडीला भीती वाटते बघा कशी. वारा बघा कसं सुटले. हे पाईप हे निघलं निघलं पाईप. कोणतं पाईप निघले? हे कणाचं पाईप नाही ठेवलेलं? हे असं कसं ठेवलेलं? ला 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 ला. मम्मी भिजू का?
माझं बरा नाही होईल अजून.
हा मम्मी भिजू का? तू मम्मी तुझा पोऱ्या
बस आहे, लावू नको.
तुझा पोऱ्या गेला तर कुशाव एकटा.
अच्छा, कुठे गेलतो ना आपण?
बाबो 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 वारा आला, वादल वादल आला वादल. मम्मी तुला काय वाटतंय पाणी परावा? हा हा
त्याचा विषय जायचं, त्याचा विषय जायचं.
बाबो लय पाणी वारा. तो झाड बघा जांभलीचा कसा आलते.
काही जावर फोटो गौरा भारी mobile वरली आया
So good morning guys. So guys बघा आपल्याकडं खूप दिवसानंतर चिंग्या पाहुणा आलेला आहे आणि इकडे आईसांची फुल साफसफाई चाललेली आहे. चिंगो
लाईट कधी येणार आहे रे बाबा? आम्ही पाहुणे आले तर लाईट गेली आहे कालपासून.
काय करणार, रात्री साडेचारला झोपलोय मी आणि लाईट आलेली आहे आमची साडेचार वाजता आणि लगेच त्या अर्ध्या घंट्यात गेली.
ना आम्हाला ठेवले गरमीन तुम्ही.
ती रातचे एक वाजता आले, मग ही गोंगाट बिंगाट काहीच नाही.
मग
सकाळच्या सकाळच्या मी उठल्या बरं गाणी बोलतो शंभर टक्के दिदी येले बरं
एक वाजता गोंगाट घालू. हा.
करीन मी आता.
नाही का चिंकू बाबू? काय आले मला नुसती बिझी झाले काही.
मा मोबाईल बिझी झाली आहो. तू बिझी होईल, तू येते का?
बघला बघला का बिझी स्वतः झाले ना, माझं नाव घेते.
हा संगीता चालेल.
फोन वाढले कोण बोलते
झाले.
बघ मग पब दे पब दे.
आईने कर्दा टाकल्या ना बाजूने.
मग साफसफाई झाली का जत्रेची?
हो चालले ही भांडूरच नाही कोणी भेटे ना आम्हाला.
पाहुणे पाहुणे आलेत, पाहुणे आलेत, पोरी आलेत. पा
पोरी नाही ना आता पोरी करती मदत का आम्हाला.
हा मांटी करणार
आंटीने ऍक्टिंग करायला त्याही बी केला पाहिजे जरा गेली आणि ते.
हा का?
मग आंटी गौरी आहे जरा आमचे काय करायला.
हो <laughs>
हो.
तशीच
जे आता बरा आता
अरे ते या, रातचे साडे दहाला फोन केली तिने.
ना ते आम्हाला काही माहित नाही.
नाही सोनार भरला होती.
आणि गाईज बघा इकडे भांडे पूर्ण काढलेले आहेत. आणि बघा चकल्या काही खपतच नाही यांच्या, चकल्यांना पापड चालूच असतं नाही संच, नाही का बाबू? सो गाईज बघा आता मी आणि मम्मी आलो दवाखान्यात. सो मम्मीची तब्येत नाही बरोबर. सो बघा आता मम्मीला लावलेली आहे सलाईन. दोन दिवस, आज दुसरा दिवस आहे मम्मीचा. काल भाऊ घेऊन आलेला आहे, आज माझी बारी आहे. सो आज मी मम्मीला घेऊन आलेला आहे. कसं वाटतंय मॅडम तुम्हाला? हां,
याला भारी वाटते.
<laughs> मम्मीची हातपाय दुखतायत म्हणून अजून बघा एक, अजून तीन बाकी आहेत. हा मम्मी. आणि रात्री लाईट गेलेली. सो आता मी झोप काढतो, इथे कोणीच नाही आज, काय माहिती नाही तेव्हा जाम गर्दी असते. सो आम्ही ते झोप काढतो मस्त. सो गाईज बघा आता मी मामाकडे आलेलो आहे. तर मम्मीची तब्येत आता ठीकठाक बरं वाटते का आता? तंदुरुस्त ना एकदम? हां. आणि आज आहे काल्याची जत्रा, म्हणजे सोळा सतरा काल होती. आणि आज मामाचा बड्डे पण आहे. सो मामाला आपण विश करू, wish many many happy of the day मामा. आणि इकडे बघा मामा, मस्त तुम्ही आता काल्याला कधी जाणार?
संध्याकाळी संध्याकाळी भाई.
सासरवाडीला संध्याकाळी जाणार.
सासूरवाडी.
काल गेले नाही का मग?
नाही, काल नाही.
काल नाही गेलं?
काल गुरुवार होता ना.
आज गुरु हा, म्हणजे आज शुक्रवार, शुक्रवारची पार्टी. जेवायला का आम्ही? सो काहीच आता बघा आईने जेवायला चिकन आणलेलं आहे. आणि तोतला परवाच गेलेला आहे काल्हेरला, मामाची जत्रा आहे तिकडे, मग तो मामाकडे गेलेला आहे. तर आपण पण संध्याकाळी जाऊ. तुम्हाला तो व्लॉग नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. सो जरा आता मी जेवून घेतो आणि भेटतो तुम्हाला.